5 गुलाब आणि
अगं हा थांब एकच मिनिट थांब, आलीच.
एक रिक्षा नाही गुलाब.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
म्हणून ते हे आणायचं
तर बघा मी आले बारामतीला, तुम्हाला तर माहितीच आहे.
होय, घेऊन घ्या 1 किलो मटण.
राधिकाला बघण्यासाठी.
भागवायचं तेवढंच.
गुलाबाचं काय करायचंय?
ते नाही की मामीने कालपासून 100ची नोट
हा?
काय मासे मटण आणायचं.
द्यायच्यात मला.
हा?
हो हा मामा हो का 10,000 रुपये लिहून दिलंय मामीने, आहे का?
आज कोण वार आहे?
मला आता घ्यायचं
शुक्रवार आहे ना?
वार.
आज असू द्या. तर बघा आज आहे ना मी आणि दाजी जाणार आहे तर दुर्गाकडे. म्हणजे रात्री पण गेलतो, रात्री 11 11:30 वाजता.
दुर्गा नाही, राधा.
राधाकडे सॉरी. काय आहे ना, ही दोघं काय बोलत होते ना त्याच्यामुळे माझी माझी ध्यानात गेलं काय म्हणायचं ते. तर राधिकाकडे आता आम्ही जाणार आहे.
पूजा, त्यात अजून 300 रुपये हे.
मामी राहते हिशोब करून ठेवलाय ती.
गुलाबाचं काय करायचं सांगा मला.
हिशोब करून ठेवलाय का नाही?
व्हिडिओ नाही का? बरं,
बर, असं काहीतरी.
नंतर तुम्हाला व्हिडिओ कळेल मग गुलाबाचं काय करायचं ते. व्हिडिओ झाल्यावर मी त्याला अजून विचारते, मग सांगेल काय माहिती.
काय करायचं?
तर प्रियंकाला मी रात्री ना 11 11:30 वाजता राधिकाकडनं आलो, ती येऊनच देत नव्हती.
काय आज व्हॅलेंटाईन डे व्हिडिओ बनवायचा असं.
तिला म्हणलं सकाळ आम्ही लवकर येतो उरकून.
5:30ची.
5:30लाच ये, 5लाच ये, 6लाच ये म्हणली. आता 10 वाजत आलेत बघा. आम्ही सगळं उरकलेलं आहे आणि उरकून आहे ना आता निघालोय आम्ही राधिकाकडं. तर राधिका म्हणली होती पोहे पण आणा आत्या म्हणून. हे भात भाजी काय वरण भात आणलाय.
भात वरण तुकड्याच्या फोड्या.
आणि मग आता इथं आम्ही पोहे बनवायला घेतलं होतं, पण आल्यावर तिलाच ते हलवायला लावलंय. अशी बनवते पोहे.
पूजा काय म्हणते, उलटाय म्हणजे.
इकडं सासूबाई पण बसले तर सासूबाईंना पण यायचं या. तर आपणला पण म्हणलं तुम्ही चला, म्हणजे सासूबाई बघत्यान आई आणि सासूबाई परत माघारी येत्यान. मी आणि प्रियंका आम्ही तिथं चहा मला भैयाने करून दिला चहा.
आम्ही चहा सुद्धा नीट पिली नाही, मला वाटलं खरंच गाडीवर घेणार. मी दिला बाहूनला तसा निघालो इथनं की मी चहा ठेवला, दूध पण
हो मीठ
हा हा
आणतो नुकतं. मी मीठ टाकलं की विचार, मी टाकायचं.
टाकलंय.
मी आता टाकलं, मी आता टाकलं.
ए थांब आधी तिला विचार, नाहीतर व्हायचं डबल मीठ.
टाकलंय.
विचारा प्याला.
तर प्रियंका बनवते पोहे. तात्याचं चाललंय आज जेवण काय बनवायचं म्हणून विचारत होता. आणि त्यांचं त्यांचं पण काय चाललंय व्हिडिओ बनवायचा प्लॅन. तर असू द्या, चला बघू आपण दाजींकडं आणि जाऊ राधिकाकडं लवकर उशीर न करता. तर मला काय म्हणायचं होतं,
तुम्ही चहा प्यायला काय?
माझं पाणी तापतं तिथं.
हा पिली तुला करायचं का?
इकडं पिवळ्या सकाळपासून मोबाईल बघते.
सगळं संपलं.
संपलं वय, झालं वय, फिनिश.
काय काय
काय नाही तर.
आणि इकडे या दोघांचं काय चाललंय, मामाचं भाचीचं. पिवड्या पिऊ कॅमेरा बघती वय, कुत्र्याचं बघती वय.
सकाळ त्यांना पोरगी झोपेत उठल्या उठल्या बघत होती. 7 वाजता, 7 वाजतापासून बघते मोबाईल ते.
नाही आता तर घेतला या.
हा, अगं सकाळी मी दियापाशी झोपायला होते, सकाळ सकाळ घेतलाय मोबाईल.
आता घेतलाय ना तेवढे, आता घेतलाय ना?
रात्री ना प्रियंका पशीच होती बघा. मी इथं जेवण वगैरे केलं 11च्या नंतर, 11:30 वाजता आलतो घरी. जेवण हे केलं 12च्या नंतर ना प्रियंका आणि मी घरी गेलो या तिकडं खालच्या.
कशी बसली.
मग तिकडंच रात्री मुक्कामाला होती, सकाळी उठल्यावरती इकडं आले, आंघोळ वगैरे केली, ह्यांना उरकायला सांगितलं. आता आम्ही जाणार आहे राधिकाकडं. तर ताई काय येणार नाही, ताई घरीच थांबणार आहे, पूजाला स्वयंपाक करू लागायला, त्याच्यामुळं हा नंतर न येतो.
मी पारुशीच आहे ग.
आता आम्ही जातो, नाही तर राधिका म्हणेन मग आता इतका उशीर असतोय, लय उशीर करते तू, त्याच्यामुळं लवकरात लवकर निघतो. तर चला जाताना राधिकाला ड्रॅगन फ्रूट आणि केळी घ्यायची. तिला म्हणलं काय आणायचं राधिका तुला खायला, सध्या तिला खाणं तीच महत्वाचं आहे पेशी वाढण्यासाठी. त्याच्यामुळं मला काय म्हणली माहिती आहे का ती, मला म्हणली तिला काल मी केळी कापून दिलं, ड्रॅगन फ्रूट दिलं, ती नको म्हणली, पण केळीची तिला जरा चव लागली, म्हणली आत्या म्हणली केळी आण म्हणली, बरं चालतंय म्हणली. तर आता जाताना पपई नाही, पपई पण नको म्हणले, केळी तिला आवडली, मग केळी आणि ड्रॅगन फ्रूट घेऊन जायचं तिला खायला जाता जाता.
पपई. मग मी पण किवी खायची की.
हा मग तुला पण तीच असायचं ना पेशी वाढण्यासाठी, मग काय असतंय ड्रॅगन केळीच असतंय आणि पपईचा तुला ज्यूस दिलेला माहिती आहे का, पण तुझ्या जास्तच ती प्लेटलेट कमी झालेली आहे ना, त्याच्यामुळे तिचं कसं नॉर्मल आहे थोडक्यात थोडं, त्याच्यामुळं जास्त काय नाही, तरी पण तिला खायला भरपूर असं जपायचंय.
हा माहिती. हम्म.
तर चला ह्या दोघींचं काय चाललंय बघूया का. आणि
टका टका चावलं बाबा तिला. झालं झालं बसली गप.
खायचं होतं मी राहू द्या म्हणलं, कारण वरण भात
झालं बसली गप.
तयार झालं इकडं बघा
पण
ह्यांचंही चाललंय का?
तयार, हिचा व्हिडिओ चाललाय
पोळ्याच्या फोड्या ते घेतलं होतं.
हे काय आणलं?
म्हणून राहू दे मग उद्या म्हणले असू द्या काय.
ती घेवडा भाजी. चला पटापटा, कोण कोण येणार आहे? चला प्रियंका चल, सासूबाई चला,
पिशवी राहिली.
पिशवी राहिली का? चला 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 ताई मामीला चपात्या करू लाग.
चला.
चला हो चला.
चला झालं का?
चप्पल चप्पल घालती होय तू, काय घालती?
बूट घालती म्हणून.
हा चप्पल मा. चला आम्ही चाललो. कुठं जायचं आपल्याला?
दुर्गा आज राधिका कर.
नाही तायकड हाय ना. चला तर चाललो आता. आप्पा, आत्याबाई, दाजी, मी, प्रियंका आम्ही चाललोय सगळेजण.
काय नको, मी नेलंय की रात्री सगळं. हाय असं चला.
चला आता प्रियंका, तुमचं दाजी आणि मी गाडीवरती चाललोय राधिकाकड. सासूबाई आणि आपा आहेत त्या एका गाडीवरती. पिवड्या पण आली बघा. तर आपा आईला घेऊन माघारी येणार आहेत. पिवड्या पण आपण बरोबर येईल. चौकात आलोय इथं. आणि प्रियंका म्हणते खायला ताई आताच नका घेऊ, ती संपल्यावर घ्या म्हणते नंतर ना, आता राहू द्या.
ती संपू द्या आधी.
मग आता खायला घ्यायचं कॅन्सल, डायरेक्ट आम्ही जाणार आहे इथं.
दवाखान्यात राधा.
चौकात आलोय. नीट बघा इकडं तिकडं, आमचं आहे लक्ष मोबाईल मध्ये पण.
मी बघते की तो
तू बघून काय करणार आहे?
गाडी भाऊ चालवत काय मग काय.
गाडी तू वळवायची काय? हा आणि ना खायला मग घ्यायचं आता कॅन्सल, नंतर ना संध्याकाळी घ्या म्हणते. आता हाय उडू द्या, नेऊन ठेवून तरी काय करायचंय.
रात्री चिरलेला आहे ना, ते संपू द्या.
त्याच्यामुळे रात्री आम्हीच म्हणजे मीठ चिरून दिलं तिला ड्रॅगन आणि केळी. तर केळीची चव लागली होती, ती म्हणली होती केळी घ्यायची. ठीक आहे.
पण आता जाऊ द्या, घेऊ मग नंतरच. चला डायरेक्ट आता दवाखाना. आपण सासूबाई हाय तर पुढं.
तरी दुर्गा.
आलो आता दवाखान्यात बघा. राधिका तिसऱ्या मजल्यावरती वरती. पिवळ्या फुल कोणी दिलं? कोणी दिलं? मामाने वय. मामाने फुल दिलं या.
चल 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 चल.
तर चला आता आम्ही आलो हॉस्पिटलमध्ये. नको काय काय घेतलं तो हातात बघू बघू काय.
पाय बघ. कोणता पाय माझ्या पुढं करते ती.
ऊ आपण दिलं या.
बी असंच आहे.
असंच असतंय का?
हां, दौंडला.
तुम्ही जातात का असं बसून? चालली का नाही?
हां, चालली ती आता
चालली का? चालली का? कुठे चालली?
दवाखान्यात.
दवाखान्यात चालली. दवाखान्यात चालली ना? काय वाजवता काय उघडायला? वाजवता. आता ना बघा दवाखान्यात आलो, राधिकाची गाठ घेतली, थोडा वेळ बसलो तिथं, काही व्हिडिओ घेतला नाही. आणि आता आईला सोडवायला चाललोय बघा खाली लिफ्टने. तर आपा गेले जिन्यावरनं, आपा म्हणले मला नको लिफ्टने, ती गुंतून बसते. आपा माहिती आहे ना जिन्यावर येताना पण तसंच आलं. मग आता आई जाणार आहे घरी, आंघोळ वगैरे करून मग आई माघारी येईन, मग आम्ही जाऊ. तर लिफ्टला आता बोलवलं, यायला लागली बघा. लयच विचारात बसली. हा डोकं दुखतंय आईचं.
डोकं दुखतंय का माझं?
2-3 दिवस झालं राधिका पशीच आहे दवाखान्यात. म्हणलं जा घरी आंघोळ कर, फ्रेश हो, जेवण वगैरे कर, चहा पी गरम गरम. आज चहा पण आला नाही वाटतं, सकाळपासून चहा पण नाही आईला. तर चला जातो आता, आईला सोडवतो आणि येतो माघारी. ग्राउंड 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 ग्राउंडला जायचंय. चला एकला जाऊन काय करायचंय. चला आता आईला सोडवून येतो माघारी.
एवढं खायचं लगेच
आधी खा, आधी
राधिका
पाय चोळणार.
खा.
काय होतंय? हा होय ग, पपई खाते?
लगेच पाय चोळायचं. काय नाही, पोट भरत आलंय आता. आम्ही आता वरण भाकर खाल्ली, एक केळ खाल्लं माहिती आहे.
होय, पाय दुखायला लागला आता, आहे का नाही? होय, मी आजीला सोडून येऊस तर.
मग आता मग स्ट्रॉंग आहे, माहित नाही हो तुम्हाला हे राधा.
होय स्ट्रॉंग आहे, बरं आहे ना आता? हात दुखतोय पण सलाईनचा हात.
घरी जायचंय अजून.
कोणच्या हातात सुई लावायची राधिका? कोणच्या हातात सुई लावायची?
हा.
ह्यावर डॉक्टर म्हणलं का?
हा.
काय म्हणलं?
आता मग पाच हाता.
5 हाता म्हणजे?
नाही, म्हणजे पाच इथं सुई लावायची.
हां मामा बसले तिथं.
एक,
किती जागेवर सुई लावली?
तीन,
माझं दुखतंय.
ते ना सुया किती जागेवर लावल्या ना ते मोजते बघा.
चार.
4 जागेवरती सुया लावल्या. आता अजून ह्या हातातून काढून इकडे लावायची. हो दुखतोय वय.
दुखतोय हा.
आता ना कपडे बदलली आणि गेम खेळत बसली बघा इथं. काय मोबाईलच्या नादी लागत बसली, सलाईन लावायचं. या सासूबाईंना म्हणलं एक राऊंड मारून या, उशीर झाला तुम्ही बसला इथं. सासूबाई गेलेत बाहेर. इथं आहे प्रियंका, इथं आहेत दाजी आणि आई ना आपा गेलेत घरी. तर चला असू द्या, आहे आम्ही राधिकापाशी येतच.
होय ताई, त्या बाळाच्या तोंडावर चमकत नाही का?
नाही तर काय.
डोळ झाकलेला असतात ना त्यांनी.
बसलेलं असतं ते.
हा.
बघून आले, सगळा फोकस तोंडावर.
फोकस आहे दोन्ही पण बाळांच्या तोंडावरती.
हा.
इथं ना डिलिव्हरी झालेली आहे ना बघा, जुडवा बाळ झाले ना, तर ती जरा कमजोर आहे. तर एकाचं वजन आहे 1 किलो, एकाचं 1.25 किलो आहे, असं वजन आहे. तू बघितलं ना किती लहान येतं ग.
मी कुठं बघितलं?
तर ती आम्ही सारखं जातोय त्या बाळांना बघून येतो या. बघितलं म्हणते ती.
कुठे गेले तिकडं?
हा.
गेलेच नाही.
तर चला असू द्या, काय नाही. राधिका आता बरे, आज सोडलं तर बरं होईल, आहे का नाही राधिका? आज सोडलं तर बरं होईल का नाही? बरं वाटते ना आता एकदम? एकदम बरं वाटतंय, पण पाय जरा दुखतोय, या पाय चोळायला लावते ही पाय, आहे का नाही? इकडे बघ की, बाय बाय कर आता. Bye Bye.
bye.
<laughs>